स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी मनापासून स्वागत करते. स्वामींच्या कृपेने तुम्हा सर्वांच्या आयुष्यात नेहमीच सुख, समृद्धी, आनंद यावा एवढीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून शारदीय नवरात्र उत्सवाची सुरुवात होत आहे. हा शारदीय नवरात्र उत्सव काही राशींच्या जीवनात सर्वात शुभ संयोग घडवून आणणार आहे. या नवरात्रीच्या पहिल्याच दिवसापासून या काही राशा भाग्य हे फळफळून उठणार आहे. या राशींना राजयोग सुरू होणार आहे. राशीतील गोचर हा सौभाग्यात प्रवर्तित होऊन त्याचा सकारात्मक परिणाम या राशींच्या आयुष्यात घडून येणार आहे. भक्तांनो, तीन ऑक्टोबरपासून सोन्याच्या गादीवर बसायला तयार राहा, कारण या तीन ऑक्टोबरपासून वाऱ्याच्या वेगाने धावणार या सहा राशींचे नशीब. आणि या राशी कोणत्या आहेत हेच मी तुम्हाला आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि यात तुमचीही रास आहे का ते आवर्जून बघा. भक्तांनो, ग्रह नक्षत्रांची अनुकूलता आणि ईश्वरीय शक्तीचा आशीर्वाद जेव्हा प्राप्त होतो तेव्हा मनुष्याचे नशीब चमकण्यास वेळ लागत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रह नक्षत्राच्या बदलत्या स्थितीनुसार मनुष्याच्या जीवनावर त्याचा खूप मोठा प्रभाव पडत असतो. बदलती ग्रहदशा मनुष्याला त्याच्या जीवनाला वेगळा आकार देत असते. ग्रह नक्षत्राची अनुकूलता प्राप्त झाल्यानंतर मनुष्याच्या जीवनात प्रगती होऊन त्याचं जीवन बदलायला वेळ लागत नाही. जेव्हा ग्रह नक्षत्राची अनुकूलता आणि ईश्वरीय शक्तीची कृपा बस बरसते तेव्हा रोडपतीही करोडपती बनू शकतो. या तीन ऑक्टोबरपासून असाच हा शुभ आणि सकारात्मक काळ या भाग्यवान राशींच्या नशिबात येण्यास सुरुवात होईल. ग्रह नक्षत्रांच्या अद्भुत शक्तीची अनुभूती आपल्याला होणार आहे. आपल्या जीवनातील दुःख आणि संघर्षाचा काळ आता संपणार आहे. प्रगतीच्या नव्या काळाची आता सुरुवात होणार आहे. आपल्या जीवनात चालू असणाऱ्या सर्व संकटांचा नाश होऊन या राशींच्या नशिबात आता खूप यश येणार आहे. नकारात्मक भावना दूर होणार असून आपल्या जीवनात सुख, समृद्धी, आनंद बहर घेणार आहे. आपल्या जीवनात सुरू असणारी आर्थिक तंगी आता संपणार आहे आणि एका नवीन ऊर्जेची निर्मिती आपल्यामध्ये होणार आहे आणि आपल्यामध्ये एक नवीन उत्साह येणार आहे.
या तीन ऑक्टोबरपासून विशेष दैवी कृपा आपल्यावर होणार असून माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होणार आहे. बघा, ही नवरात्री माता लक्ष्मीसाठी समर्पित असल्याने या नवरात्रीपासून या काही राशींवरती माता लक्ष्मीची ही विशेष कृपा होऊन या सहा राशींचा भाग्योदय होणार आहे. तर त्यापैकी सगळ्यात पहिली रास जी आहे ती म्हणजे कुंभ रास. कुंभ रास ही नेहमीच सकारात्मकतेचं प्रतीक मानली जाते. या राशीतील लोकांचे हावभाव हे नेहमीच आनंददायी असतात. या नवरात्रीपासून या राशीवर माता लक्ष्मीची विशेष कृपा बरसणार आहे, ज्यामुळे या कुंभ राशीच्या लोकांचा भाग्योदय घडून येणार आहे. सर्व कामातील अडथळे संकटे दूर होऊन प्रगतीच्या वाटा मोकळ्या होतील. आयुष्यात आलेले जे अपयश आहे हे आता संपून प्रत्येक गोष्टीत यश येणार आहे. नशिबापेक्षाही खूप जास्त आणि खूप काही तुम्हाला या दिवसात मिळून जाईल. तुमच्या आयुष्यात कुणीतरी एक नवीन व्यक्ती येण्याची शक्यता आहे आणि तुमच्या जीवनामध्ये चांगल्या आर्थिक संधी ह्या चालून येणार आहेत. आर्थिक लाभ तुम्हाला मोठ्या प्रमाणावर होणार आहे, कारण माता लक्ष्मीची सर्वात मोठी कृपा ही यावेळेस कुंभ राशीवर असणार आहे. यानंतरची दुसरी रास आहे ती म्हणजे धनुरास. धनुराशीच्या लोकांना असणारी साडेसाती ही या काहीच दिवसात समाप्त होत आहे आणि या तीन ऑक्टोबरपासून या धनुराशीच्या लोकांवरती लक्ष्मीची विशेष कृपा आणि आशीर्वाद बरसणार आहे. त्यामुळे त्यांचा भाग्योदय घडून येणार आहे. आर्थिक चणचण कमी होऊन खूप पैसा येणार आहे. जे मागाल त्याच्या दुपटीनेच तुम्हाला आता इथून पुढे मिळणार आहे. आपलं स्वास्थ्य आता इथून पुढे उत्तम असणार आहे. सोनं खरेदी करण्याची तुमची जी इच्छा अपूर्ण होती ती इच्छा पूर्ण होणार आहे आणि या काहीच दिवसांमध्ये तुमच्या आयुष्यामध्ये एक मोठा भाग्योदय घडून येणार आहे. जुन्या जमिनीपासून तुम्हाला आर्थिक लाभ होणार आहे. यानंतरची तिसरी रास आहे ती म्हणजे सिंह राशी. सिंह राशीचा गोचर हा या राशीला खूप सकारात्मक ठरणार आहे. अनावश्यक आणि जी गरिबी आहे ही संपणार आहे. या नवरात्रीपासून तुमचा खळखळून भाग्योदय होणार आहे. धनाची आवड असल्याने तुमची ही इच्छा पूर्ण होणार आहे. जवळ खूप पैसा येणार आहे आणि तुमच्या जीवनातील पूर्ण गरिबी आणि दरिद्र हे संपून जाणार आहेत. तुमचे सगळे वाईट दिवस बदलून आता सुखाचे दिवस येणार आहेत. प्रगतीच्या सर्व वाटा ह्या तुमच्या आयुष्यात नव्याने सुरुवात करणार आहेत आणि तुमची जी काही स्वप्न आहेत ही पूर्ण होणार आहेत.
यानंतरची चौथी भाग्यवान रास आहे ती म्हणजे कर्क राशी. ज्या राशीला सर्वात मोठा लाभ होणार आहे ती म्हणजे कर्क राशी. तुमच्या आयुष्यातील सर्व आर्थिक अडथळे दूर होतील, पैशांच्या अडचणी दूर होतील, कर्जातून मुक्तता होईल. तुमच्या आयुष्यामध्ये या नवरात्रीपासून भाग्योदय काळ सुरू होत आहे, ज्याचा खूप मोठा लाभ तुम्हाला होणार आहे. जुन्या ठेवीतून तुम्हाला आर्थिक प्रगती होत जाईल आणि तुमची पैशांची चणचण कमी होत जाईल. फक्त यावेळेस कुठल्याही महत्त्वाच्या कागदपत्रांवरती सही करण्याअगोदर तुम्हाला थोडी खात्री करायची आहे. मुलांकडे थोडं लक्ष द्यायचं आहे, महत्त्वाची कामं टाळायची आहेत, कारण यापुढे अगदी नऊ दिवसानंतर तुमच्या आयुष्यामध्ये लक्ष्मी आणि भगवान श्री विष्णू यांची खळखळून कृपा असणार आहे. यानंतरची पाचवी राशी आहे ती म्हणजे कन्या राशी. कन्या राशीला सुरू असणारी जी साडेसाती होती ती अवघ्या काहीच दिवसात पूर्णपणे समाप्त होत आहे आणि या तीन ऑक्टोबरपासून तुमचा अत्यंत शुभ काळ सुरू होत आहे. अचानक धनाचे लाभ सुरू होतील. घरात असणारी अठरा विश्व दरिद्रता ही संपणार आहे. मुलांच्या आयुष्यात प्रगतीच्या वाटा सुरू होणार आहेत. शिक्षण घेणारी जर तुमची मुलं असतील तर मुलांना शिक्षणात चांगल्या संधी लाभणार आहेत. नोकरी करणारी असेल तर नोकरीत त्यांना यश मिळणार आहे आणि जर व्यवसाय करणारी तुमची मुलं असतील तर व्यवसायात त्यांची प्रगती होणार आहे. कारण कन्या राशीसाठी हा जो काळ आहे हा यशासाठी आणि प्रगतीसाठी अत्यंत अनुकूल आहे. यानंतरची सहावी आणि शेवटची जी रास आहे ती म्हणजे मिथुन राशी. मिथुन राशीच्या आयुष्यातील सर्व संकटे, अडथळे हे समाप्त होणार आहेत. आर्थिक चणचण ही समाप्त होणार आहे. आयुष्यामध्ये तुम्ही जी स्वप्न पाहिली होती ह्या सगळ्या स्वप्नांचा साकारीकरण करण्याचा आता वेळ आलेली आहे. तुमची सगळी स्वप्न आता पूर्ण होणार आहेत. तुमच्या प्रयत्नांना नशीब पुरेपूर साथ देणार आहे. तुमच्या नशिबामध्ये अचानक धनलाभ दिलेला आहे. या नवरात्रीमध्ये सर्वात जास्त कृपा ही माता लक्ष्मीची तुमच्याच राशीवर असणार आहे. त्यामुळे या नऊ दिवसांमध्ये तुमच्या जीवनामध्ये अचानक धनाचा लाभ सुरू होणार आहे. तर मंडळी, या आहेत या सहा राशी. यात तुमचीही रास आहे का नक्कीच सांगा. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जय माता दी लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.